रोखठोक बातम्यासाठी एम एच एकवीस जालना लाईव्ह मराठी. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र अनवा येथे महिलांची आरोग्य तपासणी. सविस्तर वृत्त असे की, भोकरदन तालुक्यातील प्राथमिक केंद्र अनवा येथे आज दिनांक तीस सप्टेंबर पंचवीस रोजी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियाना केंद्र शासनाच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमांतर्गत अनवा येथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये गरोदर महिला, स्तनमाता, बालके, वयोवृद्ध महिला यांची आरोग्य तपासणी तज्ज्ञ डॉक्टर यांच्याकडून शिबिरामध्ये तपासणी करण्यात आली. यामध्ये डायबिटीस, कॅन्सर, नेत्र तपासणी, आयुष्यमान जन आरोग्य कार्ड काढणे, क्षयरोग तपासणी, पोषण आहार अशा विविध शिबिराचा समावेश करण्यात आला होता. यामध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री भुसारे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर रघुवीर चंदेल, प्राथमिक आरोग्य केंद्र अनवा doctor H C Latpate, doctor Aditi Thorat, आरोग्य सहाय्यक व्ही बी पाडसवाने, औषधी अधिकारी श्री गौरव कुलकर्णी, समुदाय आरोग्य सेवक सेविका व सर्व कर्मचारी, गटप्रवर्तक आणि आशा इत्यादी सर्वांनी शिबिर यशस्वी संपन्न करण्यास मदत केली. Bureau reporter Krishna Sapkal, M H एकवीस जालना लाईव्ह मराठी.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो. दुष्टों का नाश करे, साहस है तू, निश्चय है तू, सारे गुणों का संचय है तू, तू कल्प भी, तू काल भी, तांडव है तू, समन्वय है तू, तू शब्द है, संगीत है, तू प्रेम है.